नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज गडटेवाडी या ठिकाणी एक श्री गणेश केसरी ओपन bailgada शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये सेमीफायनल एकमध्ये आपल्याला सुंदर अशी लढत पाहायला गेली. बघायला गेलं तर सेमीफायनल एक म्हणजे या मैदानाचं फायनल असल्यासारखंच लढत होती मित्रांनो. या सेमीफायनल एकमध्ये आपला सम्राट आणि साई या गाडीनं एक नंबर तासामधून पळून सेमी पास केलेला आहे. आपल्याबरोबर शाकीरभाई. शाकीरभाई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन काही नाही, गाडी पळत होती त्याच्यामुळं आपले चिमण्यामध्ये पण पळेले साई आणि याच्या अगोदर सम्राटमध्ये पण पळेल होता, त्या हिशोबानं नियोजन केलं होतं.
हं, हं,
आणि याच्या अगोदर पण आपल्या सम्राटच्या याच्या अगोदर पण बैल अगोदर 3 फेऱ्यात पळतच होता बैल.
हं,
पहिल्यांदा बैल पाहिलंच होता आपण, त्याचा काही विषय नव्हता.
हं. शाकीरभाई, आता ही जोडी याच्या आधी तुमच्याकडे त्या भागामध्ये पळवली होती आणि हां
आमच्या इकडं पळाली होती, कडाना सेमी काढला होता <clears throat> आणि फायनलला पण कडानाच एक नंबर केला होता.
बर हां, मग तीच गाडी आज पळवण्याचा निर्णय तुम्ही पुन्हा एकदा घेतला.
हो हो,
साई आणि सम्राट म्हणजे आता हे दुसरं मैदान आहे यांचं, मग आज पण गाडीकडनं पळून फायनलला पात्र झाली.
हा हे दुसरा मैदान आहे. हो,
साईविषयी काय सांगाल?
साई काही नाही, आता दोन्ही खांदी बैल काढायचा आहे, काही विषय नाही त्याच्यात.
हां, तर शाकीरभाई आपला सम्राट पण बरेच दिवस झालं पळतोय, पण कुठेतरी काही दिवस त्यांनी त्याला आरामावरती ठेवला होता.
हां हो
पण त्यावेळेस चर्चा झाली की बाबा सम्राट थांबला किंवा संपलाय का, तर ते त्यांना आज पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं की तो थांबला नाही.
हो, नाही थांबला नव्हता. आता सगळेच जण म्हणत होते बैल पळत नव्हता. मी आता बऱ्याच जणाला पायऱ्यासाठी फोन पण केलता, ज्याला <clears throat> phone केले आपण त्याला एका एका शब्दावर बैल दिल होते, त्याला आपण फोन केले, त्यांना बैलाच आपल्याला काही उकारा दिला नाही.
हम्म, हम्म,
परत फोन केला, 2-3 मैदान नियोजन झालेलं आहे म्हणे, परत बघू म्हणे कुठंतरी.
हम्म, हां, हम्म, हम्म.
मी म्हणलं चालन, परत बैल मागायचं नाही मी म्हणलं मला.
बर.
हां, त्याला क्लिअर सांगितलं होतं आपण.
आता शाकीरभाई, म्हणजे ज्यावेळेस बैल आपला पळत असतो त्यावेळेस लोकांची उत्तरं आणि ज्यावेळेस बाबा आपल्याला गरज असते किंवा आपला बैल थोडासा आजारात असतो किंवा थोडा बॅकफुटवर असतो त्यावेळेस लोकांची प्रतिक्रिया कशा असतात?
हां, काही नाही, बैल आजारात होता, आम्ही मुद्दाम बैल आरामावर ठेवला होता, कारण याच्या अगोदर पण 2-4 मैदान आपल्या बैलांना भरपूर नाव केलं होतं, मोठे मोठे मैदान पुरे बैलांना <clears throat> चांगलं नाव केलं होतं, त्या हिशोबानं आपण बैल आरामालाच ठेवला होता.
हम्म, हम्म, हां,
त्याला दुखापत होती, त्या दुखापत मध्ये पळवणं चुकीचा होता, त्याच्यामुळं आपण थांबून ठेवला होता बैल, राहू द्या बा आरामाला.
हम्म, बरोबर. तर शाकीरभाई, कुठेतरी तुमचा घरचाच आज पळत होता राजा आणि सम्राट, एवढी टॉपची गाडी पळत असताना पण तुम्ही कुठेतरी लोकांच्या शब्दासाठी आणि माणुसकीसाठी हा पैरा फोडून लोकांना तुम्ही पैरे दिलेत, तेच लोकांनी आज तुम्हाला पैरे दिले नाहीत, काय सांगाल?
हा हो हो, नाही नाही दिली, नाही देत आता काय थोडाफार काही वन्नीस बीस मार खाल्ला गाडीनं का लगेच कोणी पायरा देत नाही.
हम्म, हां, तर शाकीर भाई आज म्हणजे एक नंबर तासामधून कडनं लागून गाडी गेला, तर ह्याच्यामध्ये या bailgada क्षेत्रातला ज्या नंदीला देव म्हणून समजतात बकासूर आणि दुर्गा, ही पण एक चांगली गाडी शेजारीच होती, त्याविषयी काय सांगाल?
ते गाडीत काही विषय नाही, टॉपची गाडी आहे. हा, ती गाडी पण चांगली पळाली, फुल स्पीड होता गाडीला, बाजूना काही नाही, थोड्यावरून निकाल लागला आपला.
हां,
हां, ती पण गाडी चांगली पळाली.
जसं की शाकीर भाई तुम्ही म्हटला पण की आणि बकासूर आणि दुर्गाची ही पण एक गाडी टॉपची आहे, म्हणजे या गाडीला सहजासहजी हरवणं एवढं सोपं नाही.
नाही नाही, एवढी गाडी सोपं नाही ती.
तुम्ही पण त्या गाडीचा पळ बघालाय आणि गाडी शेजारी शेजारीच लागली होती.
हो,
त्यानंतर तुम्ही म्हणजे गाडी आपली लागल्यानंतर पण बकासूर आणि दुर्गाचं पण अभिनंदन केलं का तुम्ही पण म्हटलं की ही गाडी बाबा खरंच स्पीडची गाडी आहे.
पोलीस स्पीडची गाडी आजच्या कंडिशनला, चालू टाईम सीजनला, आज चालू रनिंगला टॉपची गाडी ती.
बरोबर आहे.
हा,
तर मित्रांनो बघू शकताय कडनं पळून गाडीनं आज गोलालाच पात्र ठरली. थोड्या वेळामध्ये फायनल पण आपल्याला मित्रांनो पाहायला मिळेल. शाकीरभाईंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.